हिवाळा सुरू होताच अगदी घरोघरी हे अशा पद्धतीने मेथी आणि dinkache Ladoo केले जातात आणि मेथी म्हटलं की अगदी कडवटपणा डोळ्यासमोर येतो आणि बऱ्याच वेळेस मेथी ही कडू लागते, त्यामुळे लाडूमध्ये टाकणं स्किप करतात किंवा मग लाडू खायला सुद्धा बरेच जण कंटाळा करतात. पण आज मी अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने मेथी वापरून सुद्धा अगदी खाल्ल्यानंतर तुम्हाला असं वाटेल की यामध्ये आपण मेथी घातलेली आहे की नाही, अशा पद्धतीने अजिबात कडू न होणारे हे methiche Ladoo तयार होतात. खूप साधी आणि सोपी रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यामुळे लगेचच आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर गॅसवर मी एक कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये इथे मी अर्धी वाटी मेथी घेतलेली आहे, म्हणजेच 50 ग्रॅम इथे मी मेथी दाणे घेतलेले आहेत. आता अगदी मंद आचेवर साधारण 2 ते 3 मिनिटांसाठी आपल्याला ही मेथी हलकीशी भाजून घ्यायची आहे. आता ही मेथी भाजण्यासाठी खूप जास्त वेळ लागत नाही, अगदी 1 ते 2 मिनिटातच हे मेथी दाणे भाजल्या जातात. सतत आपल्याला ती चमच्याने हलवत राहायची आहे, म्हणजे जेणेकरून एकसारख्या रंगावर असे आपले हे मेथी दाणे भाजले जातील. तर हे बघा, अगदी 1 ते 2 मिनिटातच हलकासा रंग बदलेपर्यंत हे मेथी दाणे इथे मी भाजून घेतलेले आहे. गॅस बंद केलेला आहे आणि आता याला संपूर्ण आपण थंड करून घेऊया. आता हे मेथी दाणे पूर्णपणे गार झाल्यानंतर एका छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे मी काढून घेतलेले आहे. आता याला झाकण लावून मिक्सरमधून आपल्याला याची बारीक अशी पावडर तयार करून घ्यायची आहे. मिक्सर चालू बंद करत थोडासा वेळ लागतो, पण छान बारीक पावडर तयार करायची आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने आपला अगदी थोडासा जाडसर रवा असतो ना, सेम त्या पद्धतीने इथे मी याची ही पावडर तयार करून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता यानंतर आपल्याला ही मेथी भिजत ठेवायची आहे. त्यासाठी एक पातेलं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आता ही संपूर्ण मेथीची पावडर यामध्ये काढून घेणार आहोत. अशा पद्धतीने तुम्ही एकदा हे लाडू नक्कीच बनवून बघा, खूप चविष्ट होतात आणि अजिबात कडू होत नाही. आता ही मेथी भिजवण्यासाठी आपण इथे गरम दुधाचा वापर करणार आहोत. तर दूध इथे मी चांगलं कडकडीत असं गरम करून घेतलेलं आहे, ते यामध्ये घालायचं आहे. तर दूध किती घालायचं, ही जी मेथी दाण्याची पावडर आहे ती संपूर्णपणे व्यवस्थित अशी या दुधामध्ये भिजेल इतपत आपल्याला यामध्ये दूध घालायचं आहे. आता समजा अर्धी वाटी तुम्ही मेथी दाणे घेतले असेल तर 1 ते 1.5 वाटी तुम्ही यामध्ये दुधाचा वापर करू शकता. आता हे दूध यामध्ये अगदी छान व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि लक्षात ठेवा, दूध इथे आपल्याला गरम करूनच वापरायचं आहे. आता दुधामध्ये छान मेथी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे आणि यावर झाकण ठेवायचं आहे आणि साधारण रात्रभर तरी आपल्याला याला असंच भिजत ठेवायचं आहे. आता तुम्ही इथे याची कन्सिस्टन्सी बघू शकता, हे थोडं तुम्हाला पातळ वाटेल, पण जशी ही मेथी व्यवस्थित यामध्ये दुधामध्ये भिजेल तर ती छान अशी घट्टसर होते आणि फुलून सुद्धा येते. आता यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि रात्रभर आपण आता याला असंच झाकून ठेवूया. म्हणजे ज्या दिवशी तुम्हाला लाडू बनवायचे आहे त्याच्या आदल्या दिवशी मेथी दाणे असे भाजून दळून आणि ते आपल्याला भिजत ठेवायचे आहे दुधामध्ये. आता दुसऱ्या दिवशी सकाळी आता आपण इथे बघूया. तर हे बघा, सुरुवातीला मिश्रण हे आपल्याला थोडं सैलसर वाटत होतं, पण रात्रभर याला भिजत ठेवलं की अगदी घट्टसर असं हे मिश्रण इथे आपलं तयार झालेलं आहे. म्हणजे ही मेथी दाण्याची जी पावडर आहे ती अगदी छान व्यवस्थित अशी फुललेली आहे. आता याला चमच्याने व्यवस्थित असं आपल्याला मोकळं करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने.
बरेच जण मेथीच्या लाडूमध्ये ही जी मेथी आहे ती अगदी कच्चीसुद्धा वापरतात किंवा मग तुपामध्ये भिजवून तशा पद्धतीने सुद्धा वापरतात, पण एकदा ह्या पद्धतीने तुम्ही नक्की बनवून बघा, अजिबात हे लाडू कडू होत नाही. तर हे बघा, संपूर्ण मेथी दाण्याची जी पावडर आहे ती मोकळी करून घेतलेली आहे. आता गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये इथे साधारण मी 2 मोठे चमचे खसखस घेतलेली आहे. खसखस आपल्याला अगदी मंद आचेवर भाजून घ्यायची आहे. खसखस भाजण्यासाठी फारसा वेळ लागत नाही, अगदी सतत आपल्याला ती चमच्याने हलवत राहायची आहे आणि थोडासा सोनेरी रंग आला की लगेच आपल्याला ही काढून घ्यायची आहे. तर इथे आपली खसखस बघू शकता भाजून झालेली आहे. अगदी हलकीशी हिला भाजून घेतलेली आहे, खूप जास्त भाजायची नाही, नाहीतर मग ती करपट होते. आता हिला काढून घेऊया. त्यानंतर इथे मी तूप घेतलेलं आहे. तर 1 वाटी घट्ट असं तूप घेतलेलं आहे. वजनी याचं प्रमाण आहे 250 ग्रॅम. आता यातला सुरुवातीला मी साधारण 1 चमचा तूप इथे कढईमध्ये काढून घेतलेलं आहे. त्यामध्ये आता इथे मी 4 चमचे भोपळ्याच्या बिया घेतलेल्या आहेत आणि 2 चमचे इथे मी टरबूजाच्या बिया घेतलेल्या आहेत. ह्यासुद्धा आपल्याला तुपामध्ये अगदी छान व्यवस्थित अशा परतवून घ्यायच्या आहेत. आता ही मेथीच्या लाडूंमध्ये ह्या दोन्ही बिया टाकणं अगदीच ऑप्शनल आहे, पण ह्या दोन्ही बियांचे खूप सारे फायदे आहेत, त्यामुळे मी इथे थोड्या थोड्या प्रमाणामध्ये का असेना घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथे याला स्किपसुद्धा करू शकता किंवा ॲडसुद्धा करू शकता. आता ह्या भोपळ्याच्या ज्या बिया आहेत त्याच्या नियमित सेवनाने शरीरातील कोलेस्ट्रॉल लेवल कमी होण्यास मदत होते. शिवाय स्त्रियांच्या हार्मोनल इनबॅलन्ससाठी सुद्धा ह्या बिया खूप साऱ्या फायदेशीर ठरतात. नियमित त्याचं सेवन केलं पाहिजे, पण जर नाहीच होत तर अशा पद्धतीने लाडूमध्ये नक्कीच तुम्ही त्याचा वापर करू शकता. अगदी मंद आचेवर थोडंसं याला तुपामध्ये परतवून घेतलं, थोड्याशा त्या खरपूस झाल्या की लगेच आपल्याला काढून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने थोड्याशा तुपामध्ये याला परतवून घेतलं की लाडूसुद्धा टिकायला भरपूर दिवस टिकतात, अजिबात खराब वगैरे होत नाही किंवा त्याला वास देखील येत नाही. तर बिया इथे काढून घेतलेल्या आहे. सेम उरलेल्या तुपामध्ये इथे मी अर्धी वाटी बदाम आणि अर्धी वाटी काजू घेतलेले आहेत, ते सुद्धा आपल्याला तुपामध्ये छान खरपूस असे तळून घ्यायचे आहेत. आता सुका मेवा सुद्धा तुम्ही इथे तुमच्या आवडीप्रमाणे कमी अधिक करू शकता. इथे मी फक्त काजू आणि बदाम घेतलेले आहेत, तुम्ही यामध्ये अक्रोड, पिस्ते याचा सुद्धा वापर करू शकता. तर अशा पद्धतीने थोडेसे काजू बदाम तुपामध्ये परतवून घेतले की छान ते खरपूस देखील होतात आणि लाडूसुद्धा भरपूर दिवस टिकतात, अजिबात खराब वगैरे होत नाही किंवा लाडवाला एक उग्र असा वास देखील येत नाही. तर फक्त 1 ते 2 मिनिटांसाठी हे सुद्धा आपल्याला तुपामध्ये अगदी छान व्यवस्थित असे परतवून घ्यायचे आहे. हलकासा याचा रंग बदलायला लागला की लगेच आता आपण याला काढून घेणार आहोत. तर काजू बदाम इथे काढून घेतलेले आहे. उरलेल्या तुपामध्येच इथे मी साधारण 3 ते 4 चमचे साजूक तूप काढून घेत आहे. तूप आपल्याला इथे चांगलं गरम करून घ्यायचं आहे. आता यामध्येच आपल्याला डिंकसुद्धा तळून घ्यायचं आहे. तूप चांगलं गरम झालं की अगदी थोडा थोडा करून आपल्याला यामध्ये डिंक तळून घ्यायचा आहे. तर सुरुवातीला अगदी थोडासा डिंक मी यामध्ये घातलेला आहे. छान फुलेपर्यंत याला व्यवस्थित असं तळून घ्यायचं आहे. तुम्ही इथे डिंकची पावडरसुद्धा वापरू शकता किंवा अशा पद्धतीने अख्खा डिंकसुद्धा तुम्ही इथे तुपामध्ये तळून घेऊ शकता.
तर डिंक तळताना गॅसची फ्लेम ही आपल्याला मीडियम टू हाय ठेवायची आहे आणि छान आतपर्यंत तो व्यवस्थित असा तळला गेला पाहिजे, नाहीतर मग तो बाहेरून चांगला फुललेला दिसतो आणि आतमध्ये तो कच्चाच राहतो आणि मग पाहिजे तशी त्याची व्यवस्थित अशी बारीक पूड तयार होत नाही किंवा पावडर तयार होत नाही. त्यामुळे त्याला अगदी व्यवस्थित असं तळून घ्यायचं आहे. तर अगदी थोडा थोडा करून इथे मी हा डिंक घेते. साधारण 50 ग्रॅम इथे मी हा डिंक घेतलेला आहे. तुम्ही इथं डिंकाचं प्रमाणसुद्धा कमी अधिक करू शकता, पण 50 ग्रॅम हे पुरेसं होतं. तर हे बघा, हा सुद्धा डिंक इथे मी तळून घेतलेला आहे. छान व्यवस्थित तळून झाला की याला देखील काढून घेऊया आणि अशाच पद्धतीने उरलेला संपूर्ण डिंक इथे मी हा तुपामध्ये तळून घेते. सर्व डिंक इथे मी तळून घेतलेला आहे. त्यानंतर उरलेल्या तुपामध्ये आता आपण खारीक पावडर भाजून घेणार आहोत. तर 1 वाटी इथे मी ही खारीक पावडर घेतलेली आहे. ही सुद्धा आपल्याला तुपामध्ये छान व्यवस्थित अशी भाजून घ्यायची आहे. आता ही खारीक पावडर इथे मी घरच्या घरी काळी खारीक आणून फोडून आणि तिची पावडर तयार करून घेतलेली आहे. तुम्ही रेडीमेड खारीक पावडरसुद्धा इथे वापरू शकता. अगदी मंद आचेवर आपल्याला ही खारीक पावडर जी आहे ती तुपामध्ये परतवून घ्यायची आहे, म्हणजे ती अगदी छान मस्त मऊ आणि सॉफ्ट होते. हाय फ्लेमवर जर तुम्ही हिला परतवलं तर ती पटकन अशी कडक होऊ शकते, त्यामुळे अगदी मंद आचेवर हिला परतवून घ्यायचं आहे. तर हे बघा, थोडीशी मऊ किंवा सॉफ्ट होईपर्यंत फक्त 2 ते 3 मिनिटं हिला मी तुपामध्ये परतवून घेतलं. आता लगेच आपण ही एका ताटामध्ये काढून घेऊया. त्यानंतर आपल्याला आता खोबरं भाजून घ्यायचं आहे. तर इथे मी 2 वाटी किसलेलं खोबरं घेतलेलं आहे. वाटीच्या प्रमाणामध्ये सुद्धा तुम्हाला इथे मी मेजरमेंट सांगणार आहे आणि वजनी प्रमाणसुद्धा इथे मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तिथे सुद्धा तुम्ही जाऊन चेक करू शकता. आता 1 वाटी खारीक पावडर होती, त्यासाठी बरोबर 2 वाटी इथे मी हे किसलेलं खोबरं घेतलेलं आहे. खोबरंसुद्धा आपल्याला अगदी मंद आचेवर छान खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. थोडासा तांबूस रंग येईपर्यंत आपण याला भाजून घेणार आहोत. खूप जास्त डार्क रंग येईपर्यंत आपल्याला याला भाजायचं नाही आहे, नाहीतर मग लाडू खाताना थोडेसे करपट लागू शकतात. हलकासा बदामी रंग आला की लगेच आता गॅस बंद करणार आहोत. सतत चमच्याने हलवत राहायचं आहे, म्हणजे एकसारख्या रंगावर हे खोबरं भाजलं जातं. तर हे बघा, थोडासा तांबूस रंग येईपर्यंत याला भाजून घेतलं, गॅस बंद करू आणि काढून घेऊया. त्यानंतर आता आपण गव्हाचं पीठ भाजून घेणार आहोत. तर एकाच वाटीने इथे मी हे सर्व साहित्य मोजून घेतलेलं आहे. ज्या वाटीने आपण खारीक पावडर किंवा खोबरं मोजून घेतलं, बरोबर त्याच वाटीने 2 वाटी इथे मी हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर अगदी आपल्या चपातीसाठी जे पीठ वापरतो तेच इथे मी वापरलेलं आहे. वेगळं लाडूसाठी असं दळून पीठ आणलेलं नाहीये. आता हे पीठ सुद्धा आपल्याला छान मंद आचेवर एकसारख्या रंगावर भाजून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने गव्हाचं पीठ लाडवामध्ये घातलं की लाडूला अगदी छान व्यवस्थित असं बाइंडिंग येतं. पण हे पीठ भाजताना इथे मी अजिबात तुपाचा वापर करणार नाहीये. अगदी बिना तुपाचंच मी इथे हे पीठ भाजून घेणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तूप ॲड करून सुद्धा हे पीठ भाजून घेऊ शकता. पण थोडं थोडं करून यामध्ये तूप घातलं की ह्या पिठाच्या गुठळ्या तयार होतात आणि मग एकसारखं असं हे पीठ भाजलं जात नाही. त्यामुळे मी अगदी तूप न घालताच हे पीठ इथे भाजून घेतलेलं आहे. तर अगदी मंद आचेवर साधारण 7 ते 8 मिनिटं लागलेले आहेत. बघू शकता, हलकासा रंग बदलेपर्यंत मी याला भाजून घेतलेला आहे.
सतत ते चमच्याने आपल्याला हलवत राहायचं आहे, म्हणजे छान एकसारख्या रंगावर पीठ भाजलं जातं आणि अगदी कढाईला ते करपतसुद्धा नाही. तर हे बघा, पीठ आपलं इथे भाजून झालेलं आहे. आता यालासुद्धा परातीमध्ये काढून घेऊया. त्यानंतर सर्वात शेवटी आपलं जे महत्त्वाचं साहित्य आहे ते आता आपण भाजून घेणार आहोत, ते म्हणजे मेथी. आता इथे कढाईमध्ये साधारण 4 चमचे इथे मी हे साजूक तूप काढून घेते. तूप चांगलं गरम झालं की त्यामध्ये आता आपण जी मेथी भिजत ठेवलेली होती दुधामध्ये ती संपूर्ण मेथी या तुपामध्ये आपल्याला चांगली अशी परतवून घ्यायची आहे. तर ह्या तुपामध्ये ही मेथी इथे मी काढून घेते. सर्व साहित्य आपलं भाजून झालं की मग सर्वात शेवटी आपल्याला ही मेथी जी आहे ती तुपामध्ये चांगली अशी परतवून घ्यायची आहे. आता अगदी साधारण 10 ते 12 मिनटं लागतात, पण मंद आचेवर आपल्याला ही मेथी तुपामध्ये परतवून घ्यायची आहे. जेवढी तुम्ही ही मेथी छान तुपामध्ये परतवून घ्याल तेवढे तुमचे लाडू अजिबात कडू होणार नाही. तर ही एक स्टेप नक्की लक्षात ठेवायची आहे. आता मेथी ही थोडीशी चिकट असते, त्यामुळे उलटणीच्या मदतीने आपल्याला ती व्यवस्थित अशी चमच्याने दाबून घ्यायची आहे किंवा तिला थोडंसं मोकळं करून घ्यायचं आहे आणि तुपामध्ये अगदी मंद आचेवर आपल्याला परतवून घ्यायची आहे. सुरुवातीला तुपामध्ये ही मेथी टाकल्यानंतर थोडीशी चिकट वाटते, पण जसं आपण हिला परतत जाऊ तसतशी ती अगदी छान रव्यासारखी मस्त फुलून येते आणि अगदी दाणेदार, अगदी मोकळी मोकळी अशी तयार होते. तर हे बघा, अगदी मंद आचेवर इथे मी साधारण 10 ते 12 मिनिटांसाठी ही मेथी तुपामध्ये चांगली अशी परतवून घेतलेली आहे. तुम्ही ह्या मेथीचं इथे टेक्स्चर बघू शकता, अगदी छान मोकळी अशी झालेली आहे, सुटसुटीत झालेली आहे आणि छान तिला एक रंग देखील आलेला आहे. अशा पद्धतीनेच आपल्याला ही मेथी तुपामध्ये परतवून घ्यायची आहे, म्हणजे लाडू जे आहेत ते आपले अजिबात कडू होणार नाहीत. हे बघा, मस्त बदामी रंग येईपर्यंत हिला मी तुपावर छान असं परतवून घेतलेलं आहे. आता गॅस बंद केलेला आहे आणि ही मेथी आपल्याला थोडीशी गार करून घ्यायची आहे. तर सुरुवातीला भाजून घेतलेलं सर्व साहित्य मी एका परातीमध्ये काढून घेतलेलं आहे. खोबरं, आपली खारीक पावडर आणि गव्हाचं पीठ. त्यानंतर आता जे बाकीचं साहित्य आहे ते आपण मिक्सरला फिरवून घेणार आहोत. तर आपण जो डिंक तळून घेतलेला होता तो सुद्धा पूर्णपणे आपला गार झालेला आहे. त्याला देखील एका छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे काढून घेतलेला आहे. आता हा डिंक मिक्सरला अगदी बारीक असा आपल्याला फिरवून घ्यायचा आहे. तर अगदी बारीक पावडर मी याची इथे तयार करून घेणार आहे. जर तुम्हाला खाताना डिंक हा दाताखाली आलेला आवडत असेल तर एखाद्या वाटीने तुम्ही त्याला थोडंसं कुस्करून घेतलं तरीसुद्धा चालेल, किंवा नसेल आवडत तर अशा पद्धतीने मिक्सरमधून अगदी बारीक याची पावडर तयार करून घ्या. म्हणजे लाडू खाताना डिंक जो आहे तो दाताखाली अजिबात येत नाही, अशा पद्धतीने पावडर तयार करून घेतली तर. तर ही संपूर्ण डिंकाची पावडर आता ह्या परातीमध्ये आपण काढून घेणार आहोत. डिंक जर आपला अगदी व्यवस्थित असा तळला गेलेला असेल तर त्याची पावडरसुद्धा अगदी छान बारीक अशी तयार होते. आता त्यानंतर त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जो सुका मेवा तुपामध्ये परतवून घेतलेला होता, काजू आणि बदाम, ते सुद्धा काढून घेणार आहोत.
आणि त्यानंतर आपण इथे जी खसखस भाजून घेतलेली होती ती सुद्धा आपल्याला यामध्येच घालायची आहे. तिचीसुद्धा आपण पावडर तयार करून घेणार आहोत. आणि ज्या आपण भोपळ्याच्या आणि टरबूजाच्या बिया त्यासुद्धा तुपामध्ये परतवून घेतल्या होत्या, त्यातल्या थोड्याशा बिया इथे मी काढून ठेवलेल्या आहेत वरून लावण्यासाठी आणि उरलेल्या संपूर्ण बिया यामध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते आणि यालासुद्धा मिक्सरमधून आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. तर याचीसुद्धा मी अगदी बारीक अशी पूड तयार करून घेणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हे थोडंसं जाड बारीकसुद्धा ठेवू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. बऱ्याच जणांना काजू बदाम हे थोडेसे जाड बारीक आवडतात, तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे यामध्ये टाकू शकता. पण मी अगदी बारीक अशी याची पावडर तयार करून घेतलेली आहे. त्यानंतर आपण जी मेथी तुपामध्ये परतवून घेतली होती ती सुद्धा बऱ्यापैकी इथे गार झालेली आहे. ती देखील आता आपण ह्या मिश्रणामध्येच काढून घेणार आहोत. ही जी मेथी आहे ही जेवढी तुम्ही तुपामध्ये चांगली अशी परतवून घ्याल तेवढे लाडू अजिबात कडवट होत नाही. खूप मस्त असे लाडू तयार होतात. एकदा नक्की बनवून बघा तुम्ही ह्या पद्धतीने. आता हे संपूर्ण साहित्य एकदा व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. तर उलटणीच्या मदतीने किंवा हातानेच तुम्ही हे संपूर्ण साहित्य मिक्स करून घेऊ शकता. आता इथे हे जे खोबरं आहे ते मी भाजून असंच अख्खं ठेवलेलं आहे. तुम्ही मिक्सरला त्याची बारीक अशी पावडरसुद्धा करून घेऊ शकता किंवा असं जाडसर किसलेलं खोबरंसुद्धा लाडूमध्ये ठेवू शकता. पण मी थोडंसं हातानेच त्याला असं चुरून घेणार आहे, कारण खोबरं भाजल्यानंतर थोडंसं ते कडक होतं. हाताने सुद्धा त्याचा अगदी छान व्यवस्थित असा चुरा तयार होतो. हे बघा, तर हातानेच त्याला थोडंसं बारीक करून घेतलेलं आहे मी इथे. आणि हे संपूर्ण साहित्य आता अगदी व्यवस्थित असं आपण मिक्स करून घेऊयात. वाटीच्या प्रमाणात जर म्हणायला गेलं तर अगदी 1 वाटी खारीक पावडर, 1 वाटी साजूक तूप, 2 वाटी किसलेलं खोबरं आणि 2 वाटी आपण इथे गव्हाचं पीठ वापरलेलं आहे. अगदी साधं आणि सोपं, कुणाच्याही लक्षात राहील असं हे प्रमाण आहे. तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मी प्रमाण देणार आहे. फक्त ह्या पद्धतीने बनवून बघा, मस्त असे लाडू तयार होतात. तर हे बघा, संपूर्ण साहित्य आता अगदी हाताने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. मेथी जी आहे ती तुपामध्ये परतवून घेतलेली आहे, त्याच्या थोड्या गाठी तयार होतात म्हणून हाताने मिक्स करून घ्यायचं. आता सर्वात शेवटी यामध्ये फ्लेवरसाठी इथे मी 1 छोटा चमचा वेलची पावडर घातलेली आहे आणि त्यानंतर थोडंसं यामध्ये जायफळ किसून घालणार आहे. तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता किंवा नाही घातलं तरीसुद्धा चालेल, पण थोडीशी वेलची पावडर, सुंठ पावडर किंवा जायफळ घातल्यामुळे लाडू आपले जे आहेत ते अगदी छान अजून चविष्ट तयार होतात आणि मस्त हेल्दी होतात. तर आता हे घातल्यानंतर सुद्धा एकदा छान व्यवस्थित आपण याला मिक्स करून घ्यायचं आहे. मेथीचे खूप सारे फायदे आहेत, त्यामुळे हिवाळ्यामध्ये methiche Ladoo हे नक्कीच केले पाहिजे आणि तुम्ही भरपूर सारी मेथी यामध्ये घालू शकतात. आता संपूर्ण साहित्य मिक्स करून झालेलं आहे. आता आपल्याला यामध्ये गूळ घालायचा आहे. तर पुन्हा गॅसवर मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. उरलेलं जे तूप आहे ते संपूर्ण तूप आता मी इथे कढईमध्ये काढून घेते. इथे वजनी म्हणाल तर 250 ग्रॅम आणि वाटीच्या प्रमाणात म्हणाल तर बरोबर 1 वाटी इथे मी हे घट्ट तूप घेतलेलं आहे. तेवढं तूप आपल्याला अगदी परफेक्ट असं इथे लागलेलं आहे. आता त्याच वाटीने बरोबर 2 वाटी इथे मी हा किसलेला गूळ घेतलेला आहे. गुळाचं प्रमाणसुद्धा हे अगदी परफेक्ट आहे. तुम्हाला जर थोडे कमी गोड हवे असेल तर 1.5 ते 1.75 वाटी तुम्ही इथे गुळाचा वापर करू शकता.
आता इथे आपल्याला ह्या गुळाचा अजिबात पाक वगैरे तयार करायचा नाहीये, फक्त हा जो गूळ आहे हा तुपामध्ये विरघळवून घ्यायचा आहे किंवा मेल्ट करून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम ही आपल्याला अगदी मंद ठेवायची आहे आणि मंद आचेवरच आपल्याला हा गूळ तुपामध्ये विरघळवून घ्यायचा आहे. अजिबात गॅस कुठेही मोठा करू नका, नाहीतर मग हा जो गूळ आहे तो थोडासा कडक झाला तर लाडूसुद्धा तुमचे कडक होऊ शकतील. तर हे बघा, अगदी मंद आचेवर फक्त 2 ते 3 मिनिटं लागतात. 2 ते 3 मिनिटांमध्येच हा गूळ जो आहे तो पूर्णपणे विरघळलेला आहे. एकही गुळाचा खडा इथे शिल्लक राहिलेला नाहीये. आता गॅस आपल्याला लगेच बंद करायचा आहे. अशा पद्धतीने मिश्रण तयार झाल्यानंतर आता हा जो गूळ आहे तो पूर्णपणे वितळवून घेतलेला आहे. लगेचच आपल्याला या मिश्रणावर हा ओतून घ्यायचा आहे. प्रमाण अगदी परफेक्ट आहे, त्यामुळे संपूर्ण मिश्रण मी एकाच वेळेस यामध्ये ओतून घेतलेलं आहे. हवं असेल तर थोडं थोडं करून तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. आता सुरुवातीला गूळ खूप गरम असल्यामुळे चमचा किंवा उलटणी वगैरे घ्यायची आहे आणि त्याच्या मदतीने याला थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. डायरेक्ट हात लावायचा नाही, नाहीतर मग हाताला चटके बसू शकतील. गुळाचं प्रमाणसुद्धा हे अगदी परफेक्ट आहे, पण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे गूळ इथे थोडाफार कमी अधिक करू शकता. आता हे सुरुवातीला एकदा चमच्याने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला आणि थोडंसं मिश्रण हे कोमट झालं की मग त्यानंतर हाताने आपण याला मिक्स करून घेऊयात. अजिबात आपण इथे पाक वगैरे तयार न करता अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीने हे लाडू मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहे. अगदी परफेक्ट असे हे लाडू बनवून तयार होतात. तर हे बघा, संपूर्ण गूळ यामध्ये मिक्स करून घेतलेला आहे. आता दोन्ही हातांच्या मदतीने व्यवस्थित असं आपण याला मिक्स करून घेऊयात किंवा छान याच्या ज्या गुठळ्या तयार झालेल्या आहेत त्या मोडून घ्यायच्या आहे. म्हणजे जो गूळ आहे तो संपूर्ण मिश्रणाला अगदी व्यवस्थित असा लागला जातो. तर अशा पद्धतीने दोन्ही हाताने त्याला छान मिक्स करून घेते इथे मी. तर संपूर्ण गूळ मिश्रणामध्ये अगदी छान व्यवस्थित असा मिक्स करून घेतलेला आहे. हाताने दाबलं तर अगदी पटकन असा त्याचा लाडू वळतोय. आता दिलेलं प्रमाण जे आहे ते अगदी परफेक्ट आहे, पण जर तुम्हाला असं वाटत असेल की लाडू बांधला जात नाहीये किंवा हे मिश्रण खूप कोरडं वाटतंय तर वरून तुम्ही अजून थोडंसं तूप गरम करून यामध्ये एक्स्ट्रा घालू शकता. पण मी आता जे घेतलेलं प्रमाण होतं त्यामध्ये परफेक्ट असं हे मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. आता जे उरलेल्या बिया आपण ठेवलेल्या होत्या साईडला त्या थोड्या थोड्या करून यामध्ये घालायच्या आहेत आणि लगेच आपण आता याचे लाडू बांधायला घेऊया. तर अगदी छोट्या छोट्या साईजमध्ये इथे मी हे लाडू तयार करून घेणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे छोट्या मोठ्या साईजमध्ये हे लाडू तयार करून घेऊ शकता. आणि मिश्रण गरम असतानाच आपल्याला लाडू बांधायचे आहे. गार झालं की मग ते थोडंसं कडक होऊ शकतं. तर हे बघा, एक लाडू इथे तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने अजून एक लाडू इथे मी तयार करून दाखवते. लाडू बांधायला सुद्धा अगदी सोपं जातं, प्रमाण हे अगदी परफेक्ट आहे आणि कुठल्याही प्रकारचा पाक वगैरे तयार केलेला नाहीये, पण अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने मस्त असे हे लाडू मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहे. तर हे बघा, दुसरा लाडूसुद्धा इथे आपला तयार झालेला आहे. तुपाचं जे प्रमाण आहे ते सुद्धा अगदी परफेक्ट असं झालेलं आहे, त्यामुळे लाडू बांधायला अगदी सोपे जातात. अशाच पद्धतीने उरलेल्या सर्व मिश्रणाचे इथे मी लाडू तयार करून घेते.
तर संपूर्ण मिश्रणाचे इथे मी हे लाडू तयार करून घेतलेले आहेत. घेतलेल्या प्रमाणामध्ये साधारण 40 लाडू इथे माझे तयार झालेले आहेत. एक लाडू तुम्हाला इथे मी तोडून दाखवते. अगदी छान मऊसूत असे हे लाडू बनवून तयार होतात. अजिबात कडक होत नाही किंवा खाताना ते कचकचसुद्धा लागत नाही. तर तुम्ही सुद्धा ह्या पद्धतीने हे लाडू एकदा नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.